जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मुंबई महानगरपालिकेचा नेमका ग्राउंड रिपोर्ट काय आहे. म्हणजेच मित्रांनो, येत्या 2-2.5 महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर आणि त्याच निवडणुकीमध्ये जर ठाकरे बंधू जर एकत्र आले तर आणि त्यातच जर मित्रांनो कोर्टाचा निकाल झाला तर आणि मित्रांनो उद्धव ठाकरे यांना शिवसेना पक्षांनी शिवसेना पक्षाचे चिन्ह म्हणजेच मित्रांनो धनुष्यबाण चिन्ह हे जर ठाकरे यांना मिळालं तर येत्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो येत्या 2-2.5 महिन्यामध्ये जर निवडणुका मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या तर नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे याचा आज आपण ग्राउंड रिपोर्ट पाहणार आहोत. म्हणजेच मित्रांनो सर्वे पाहणार आहोत. आणि त्यातच जर मित्रांनो हे चिन्ह आणि पक्ष जर ठाकरे यांना मिळालं तर एकनाथ शिंदे यांना मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत हे सुद्धा बघणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो जे कायम सांगत आले आहेत की आमची मुंबई आमची मुंबई, म्हणजेच मित्रांनो बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची मुंबई असं ते कायम सांगत आले आहेत. पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये आपल्याला त्यांचा कल समजणार आहे. म्हणजेच मित्रांनो एकनाथ शिंदेंची नेमकी ताकद किती आहे ते सुद्धा आपल्याला या सर्वेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो आता आपण वेळ न लावता लगेच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो मुंबई महानगरपालिकेचा नेमका ग्राउंड रिपोर्ट काय आहे ते आता आपण जाणून घेणार आहोतच. पण मित्रांनो पहिल्यांदा तर आपण हे बघूया की मुंबई महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे. तर मित्रांनो मुंबई महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या ही 227 आहे. तर मित्रांनो मुंबई महानगरपालिकेवर जर 227 नगरसेवक असतील तर मुंबई महानगरपालिकेवर कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर सत्ता मिळवायची असेल तर नेमके किती नगरसेवक लागतात ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो मुंबई महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला 114 नगरसेवक निवडून येणे गरजेचं आहे. तरच मित्रांनो कोणत्याही पक्षाची किंवा कोणत्याही युतीची मुंबई महानगरपालिकेवर सत्ता येणार आहे. तर मित्रांनो पहिल्यांदा तर आपण हे बघूया की मुंबई महानगरपालिकेवर गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या होत्या आणि कोणत्या पक्षाची सत्ता आली होती ते आता आपण पहिल्यांदा पाहूया. तर मित्रांनो सर्वाधिक जागा ह्या मुंबई महानगरपालिकेवर गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना या पक्षाला मिळाल्या होत्या. पण मित्रांनो कितीतरी वर्ष झाले म्हणजेच मित्रांनो गेले 30 ते 35 वर्ष मुंबई महानगरपालिका ही ठाकरेंच्याच हातामध्ये आहे. आणि मित्रांनो मुंबई महानगरपालिकेवर बरेच वर्ष ठाकरेंचेच वर्चस्व आहे. बाळासाहेब ठाकरे असताना बाळासाहेब ठाकरे यांचे वर्चस्व होतं आणि मित्रांनो त्याच्यानंतर उद्धव ठाकरे यांनी सुद्धा चांगल्या प्रकारे मुंबई महानगरपालिका ही हाताळली असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. आणि मित्रांनो गेले कितीतरी वर्ष त्यांनी मुंबई महानगरपालिकेवर सलग राज्य केलं आहे. पण मित्रांनो आता आपण हे बघूया की गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळवल्या होत्या ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला 84 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो आता होणाऱ्या 2-2.5 महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेवर नेमक्या किती जागा मिळणार आहेत? कारण मित्रांनो या निवडणुकीमध्ये बरंच काही बदल झालेला पाहायला मिळणार आहे. कारण मित्रांनो उद्धव ठाकरे यांच्या पक्षातून या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे बाहेर पडले आहेत आणि मित्रांनो ते सध्या भारतीय जनता पक्षासोबत आहेत. त्यामुळे मित्रांनो याचा काही परिणाम हा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला होणार आहे का ते सुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे. पण मित्रांनो आता आपण हे बघूया की येत्या काळामध्ये जर ठाकरेंच्या शिवसेना पक्ष धनुष्यबाण चिन्ह जर कोर्टातर्फे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला जर मिळालं तर आता होणाऱ्या 2-2.5 महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे त्याचा आज आपण ग्राउंड रिपोर्ट पाहणार आहोत. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना या पक्षाला तर चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतंच. पण मित्रांनो, शिवसेना पक्षानंतर 2 नंबरचा पक्ष गेल्या निवडणुकीमध्ये कोणता होता ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 2 नंबरचा पक्ष होता तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला सुद्धा चांगल्या प्रकारचं यश हे मुंबई महानगरपालिकेवर मिळालं होतं आणि मित्रांनो, या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश मुंबई महानगरपालिकेवर मिळेल असं आता तरी चित्र आहे. पण मित्रांनो, येत्या काळामध्ये आपल्याला कळेलच की भारतीय जनता पक्षाला नेमकं मुंबई महानगरपालिकेवर नेमके किती जागा मिळणार आहेत ते सुद्धा आपल्याला कळेल. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला 82 जागा या मुंबई महानगरपालिकेवर त्यांना मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, येत्या काळामध्ये जर ठाकरे बंधूंची मुंबई महानगरपालिकेसाठी जर युती झाली तर याचा काही परिणाम हा भारतीय जनता पक्षाला सुद्धा होणार आहे का ते सुद्धा पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, गेले कितीतरी वर्ष ठाकरे बंधू हे वेगळे होते, म्हणजेच मित्रांनो गेले 15 ते 20 वर्ष ठाकरे बंधू वेगळे होते. पण मित्रांनो, यावेळेस म्हणजेच मित्रांनो आता होणारा 2025मध्ये 2-2.5 महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर भारतीय जनता पक्षाला याचा काही परिणाम होणार आहे का ते आता आपण पाहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 3 नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 3 नंबरचा पक्ष होता तो म्हणजे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला सुद्धा चांगल्या प्रकारचं यश हे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळालं होतं. पण मित्रांनो, येत्या काळामध्ये काँग्रेस या पक्षाला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश हे त्यांना मिळणार आहे का ते आता आपल्याला पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे मिळालं नाही. पण मित्रांनो, आता तरी होणाऱ्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो आता होणाऱ्या 2-2.5 महिन्यामध्ये जर स्वराज्य संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या तर त्यांना आता तरी बऱ्यापैकी यश मिळणार आहे का ते आता आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की काँग्रेस या पक्षाला 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 31 जागा या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, चांगल्या प्रकारचं यश हे काँग्रेस पक्षाला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळालं होतं. पण मित्रांनो, आता होणाऱ्या 2-2.5 महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर काँग्रेस या पक्षाला इतकं जागा मिळतील का? कारण मित्रांनो, आताची परिस्थिती अशी आहे की काँग्रेस या पक्षाला प्रत्येक निवडणुकीमध्ये अपयश मिळत गेलं आहे आणि मित्रांनो त्याचमुळे मित्रांनो आता होणाऱ्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते सुद्धा पाहणं आपल्याला गरजेचं आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 4 नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी हा पक्ष 4 नंबरचा पक्ष होता. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मनासारखं यश हे गेल्या निवडणुकीमध्ये मिळालं नसल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे.
पण मित्रांनो, जितकं यश त्यांना मिळालं आहे ते सुद्धा काही कमी नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, राष्ट्रवादी या पक्षाला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 9 जागा मिळाल्या असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 5 नंबरचा पक्ष कोणता होता ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, 5 नंबरचा पक्ष होता तो म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष, म्हणजेच मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये अपयश मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंच्या साथीनं म्हणजेच मित्रांनो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या साथीनं त्यांना आता तरी चांगल्या प्रकारचं यश हे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार आहे का ते आता आपण पुढे पाहूयात. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळाल्या होत्या ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला 2017 साली झालेल्या निवडणुकीमध्ये 7 जागा या त्यांना मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना अपयश मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमकं त्यांना किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला इथे 2-2.5 महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर काँग्रेस या पक्षाला नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अपयश मिळालं आहे. आणि मित्रांनो, आपल्या राज्यामध्ये आणि देशामध्ये सुद्धा त्यांना बऱ्यापैकी यश हे कोणत्याच निवडणुकीमध्ये मिळालं नाही. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की आता होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तर काँग्रेस या पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 7 ते 10 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला 30 नगरसेवक निवडून आले होते. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये बराच काही बदल झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश हे मिळवणारा पक्ष या निवडणुकीमध्ये एकदम झिरोवर गेल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला आता होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो, अपक्षांना मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अपक्षांना सुद्धा चांगल्या प्रकारचं यश म्हणजेच मित्रांनो, अपक्षांना गेल्या निवडणुकीमध्ये 5 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, अपक्षांना या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो, येत्या 2-2.5 महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 3 ते 5 जागा या अपक्षांना सुद्धा निवडून येणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी शरद पवार गट. तर मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये अजित पवार आणि शरद पवार एकत्र होते. पण मित्रांनो, या निवडणुकीत बरेच काही बदल झाले आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, अजित पवार हे शरद पवार यांची साथ सोडून राष्ट्रवादी या पक्षातून बाहेर पडून ते स्वतः भारतीय जनता पक्षासोबत गेले आहेत. आणि मित्रांनो, भारतीय जनता पक्षासोबत ते आता असून ते सध्या उपमुख्यमंत्रीसुद्धा आहेत.
त्यामुळेच मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला अजित पवार हे बाहेर पडल्यामुळे याचा काही परिणाम होणार आहे का ते आता आपल्याला पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या वेळी दोघे एकत्र असताना त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे मुंबई महानगरपालिकेवर मिळालं नव्हतं. पण मित्रांनो, आता हे दोघे वेगळे झाले तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की वेगळे झाले असले तरी त्यांना शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला नेमक्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 5 ते 7 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना इतकं काही चांगल्या प्रकारचं यश हे त्यांना मिळणार नसल्याचं आता तरी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे अजित पवार यांची राष्ट्रवादी. तर मित्रांनो, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जितक्या जागा या शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला मिळाल्या आहेत तितक्याच जागा या त्यांनासुद्धा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये ते दोघे एकत्र असताना त्यांना 9 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, यावेळेस दोघे वेगळे असूनसुद्धा त्यांना बऱ्यापैकी यश हे दोघांनासुद्धा मिळालं असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की नेमकं अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला नेमके किती जागा मिळाल्या आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला 5 ते 7 जागा या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, जितक्या जागा या शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला मिळाल्या आहेत तितक्याच जागा या अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सुद्धा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपल्याला पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये जर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे चिन्ह आणि नाव जर ठाकरे यांना मिळालं तर एकनाथ शिंदे यांची ताकद किती उरणार आहे ते सुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, पक्ष आणि चिन्ह गेलं तर एकनाथ शिंदे यांचं खरं रूप बाहेर येणार आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की जर येत्या काळामध्ये जर कोर्टाचा निकाल झाला आणि हे चिन्ह आणि पक्ष जर उद्धव ठाकरे यांच्या बाजूला गेला तर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला नेमके मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये किती जागा मिळणार आहेत याचा आज आपण ग्राउंड रिपोर्ट पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आत्ताच झालेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तर बऱ्यापैकी यश मिळालं आहे. पण मित्रांनो, आता होणाऱ्या 2-2.5 महिन्यामध्ये स्वराज संस्थेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का ते आता आपल्याला पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांचं चिन्ह आणि पक्ष जर उद्धव ठाकरे यांच्याकडे गेलं तर त्यांना नेमकी किती जागा मिळणार आहेत ते आता आपल्याला पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, याचा काही परिणाम हा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला होणार आहे का ते सुद्धा आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 10 ते 15 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचं चिन्ह आणि जर नाव उद्धव ठाकरे यांच्याकडे गेलं तर एकनाथ शिंदे यांचं वर्चस्व मुंबई महानगरपालिकेवर राहणार नसल्याचं आता तरी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष, म्हणजेच मित्रांनो महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष.
तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळाल्या आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर येत्या निवडणुकीमध्ये जर शिवसेना या पक्षाची युती झाली तर, म्हणजेच मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची जर युती झाली तर चांगल्या प्रकारचं यश हे मुंबई महानगरपालिकेवर मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, येत्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर राजसाहेब ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची युती झाली तर त्यांना 20 ते 30 जागा या मुंबई महानगरपालिकेवर त्यांच्या निवडून येणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची जर युती झाली तर याचा फायदा राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला सुद्धा होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्यातच मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला जर त्यांच्या पक्षाचं नाव आणि चिन्ह जर मिळालं तर याच्यापेक्षा जास्त फायदा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला होणार आहे का, ते सुद्धा आता आपल्याला पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, जर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला जर चिन्ह आणि जर नाव मिळालं तर मुंबईमध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं यश हे त्यांना महाराष्ट्रामध्ये सुद्धा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की येत्या काळामध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला नेमकं मुंबई महानगरपालिकेवर नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पुढे पाहूयाच. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, गेल्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षसुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला 82 नगरसेवक हे निवडून आले होते. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमकं आता त्यांना किती जागा मिळणार आहेत ते आता आपल्याला पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे जर एकत्र आले आहेतच, पण मित्रांनो, येत्या काळामध्ये जर त्यांना पक्षाचं नाव आणि चिन्ह शिवसेना या पक्षाला मिळालं तर भारतीय जनता पक्षाला सुद्धा याचा तोटा होणार आहे का, ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 50 ते 60 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये 20 ते 25 जागा या रिव्हर्स आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये जर ठाकरे बंधूची एक युती झाली तर याचा परिणाम होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्यातच मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला जर येत्या काळामध्ये पक्षाचं चिन्ह आणि नाव जर मिळालं तर याचा सुद्धा सर्वात मोठा फटका भारतीय जनता पक्षाला मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला जर येत्या काळामध्ये शिवसेना पक्षाचं चिन्ह आणि नाव जर मिळालं तर त्यांना मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला राजसाहेब ठाकरे यांच्या साथीनं नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 100 ते 120 जागा या त्यांना मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, सर्वात जास्त जागा या निवडणुकीमध्ये त्यांना मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, मुंबई महानगरपालिका ही ठाकरे बंधूंचीच असणार असल्याचं आता तरी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मित्रांनो, परत एकदा ठाकरे बंधूंचाच मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकणार असल्याचं आपल्याला आता तरी पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, येत्या काळामध्ये जर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह जर मिळालं तर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला खरंच इतक्या जागा या मुंबई महानगरपालिकेवर मिळतील का, आणि मित्रांनो, इतका खरंच तोटा एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेवर होईल का, ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, खरंच राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या साथीनं इतक्या जागा मिळतील का, हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, खरंच भारतीय जनता पक्षाला सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला पक्षाचं चिन्ह आणि पक्षाचं नाव जर मिळालं तर इतका परिणाम हा भारतीय जनता पक्षाला पण होईल का, हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, मुंबई महानगरपालिकेवर कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील आणि मित्रांनो, कोणत्या पक्षाची सत्ता येईल हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ हे आपल्या चॅनलवर येत असतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.